प्राणी समजून गोळी झाडल्याने या गोळीमुळे दोन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. पालघर तालुक्यातील बोरशेती येथील ही घटना आहे. काही हौशी शिकाऱ्यांनी रानडुक्कर प्राणी समजून गोळी झाडली, मात्र या चुकून झाडलेल्या गोळीबारात दोन व्यक्तीचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे या घटनेला घडून आठवडा उलटल्यानंतर देखील याबाबतची माहिती पोलीस अथवा स्थानिकांमधून गुप्त ठेवण्यात या शिकारी टोळीला यश आले होते. मात्र आता या घटनेबाबत मनोर पोलीस स्टेशनमध्ये काल 4 फेब्रुवारी रोजी स्थानिकांनी माहिती दिल्यानंतर पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आहे. मात्र या घटनेमुळे हे तर उघड झालं आहे की पालघरसारख्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात गावठी कट्ट्यांचा वापर वन प्राण्यांच्या शिकारीसाठी होतो आहे, हे उघड झालं आहे. तर माहितीनुसार या प्रकरणात मनोर पोलिसांनी आठ जणांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास देखील मनोर पोलीस करीत आहे.